खंडेराया खंडेराया जय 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 खंडेराया खंडेराया जय जय खंडेराया खंडेराया जय जय खंडेराया खंडेराया जय जय खंडेराया सर्वशक्तिमान तू ज्ञानी ज्ञानी तू महाज्ञानी तू परोपकारी तू दयाळू मायाळू दयाळू मायाळू सर्वश्रेष्ठ तू जगात मान तू महान महान खंडेराया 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 आलो तुझ्या दर्शनाला आलो तुझ्या दर्शनाला आलो तुझ्या भेटीला आलो तुझ्या भेटीला आलो तुझ्या भेटीला राया राया खंडेराया मन प्रसन्न झाले मन प्रसन्न झाले जीवन जीवन धन्य झाले तुझ्या दर्शनाने सर्व काही मिळाले सर्व काही मिळाले धन्य धन्य जीवन धन्य झाले राया राया खंडेराया राया राया खंडे ಭೇರ ಯಾ ತುಜ ನಾಮಿ ಗೊಡಿ ತುಜನ ಪಿತಿ ಗಡಿ ತುನೆಯ ನಾಮಿ ಗೊಡಿ तुझ्या नामात किती गोडी तुझ्या दर्शनाने तुझ्या दर्शनाने माझ्या ज्ञानात बुद्धित वाढ झाली बुद्धीत वाढ झाली बुद्धित वाढ झाली जा जा असा महान महान तू खंडे राया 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 खंडे राया अशीच कृपा राहू दे सतत आशीर्वाद राहू दे तुझी कृपा राहू दे जीवन माझे सुंदर होऊ दे जीवन माझे सुन्दर हो दे। माजे माय माझे साकार होऊ दे हवे मिल दे पाइजे ती दे पाइजे ती मिल दे हे दयाशील दयावान महाज्ञानी सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ राया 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 खंडे राया खंडे राया खंडे राया राया